वन्यजीव विभागानं उभारलेलं राधानगरीतील फुलपाखरू उद्यान म्हणजे पर्यटकांचं आकर्षण ठरलंय. सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत शेकडो फुलपाखरांचे थवे या उद्यानात बागडताना दिसतात. या दिवसात फुलं फुलतात आणि रंगीबेरंगी फुलपाखरांचे थवे दिसू लागतात. देशातील सर्वात लहान असं ग्रास ज्युएल हे फुलपाखरू आणि सर्वात मोठं सदर्न बर्डविंग फुलपाखरू राधानगरीतील याच उद्यानात पाहायला मिळतं. राधानगरी तालुक्याला निसर्गाचं वरदान लाभलंय. दाजीपूर अभयारण्यासह राधानगरी धरण, काळम्मावाडी धरण, राऊतवाडी धबधबा अनेक पर्यटन स्थळं आता विकसित झाली आहेत. तर राधानगरी वन्यजीव विभागानं उभारलेल्या फुलपाखरू उद्यानाची चांगलीच चर्चा आहे. विविध जातीची रंगीबेरंगी फुलपाखरं दिसणारं हे फुलपाखरू उद्यान म्हणजे एक निसर्गशाळाच आहे. या उद्यानात देशातील सर्वात लहान ग्रास ज्युएल आणि सर्वात मोठं सदर्न बर्डविंग अशी दोन्ही फुलपाखरं पाहायला मिळतात. फुलपाखरू हे निसर्ग साखळीतील महत्त्वाचा घटक आहे. फुलपाखरांचं अस्तित्व म्हणजे निसर्ग परिसंस्थेचं आरोग्य आहे. या उद्यानातून लोकांना पर्यावरण जपण्याचा संदेश दिला जातोय. तर फुलपाखरांचे आवडते वृक्ष या उद्यानात लावले असून त्यातून फुलपाखरांच्या अधिवासाला अनुकूल वातावरण निर्माण केल्याचं वनक्षेत्रपाल पल्लवी चव्हाण यांनी सांगितलं.
राधानगरी वन्य वन्यजीव परिक्षेत्रामध्ये इथे फुलपाखरू उद्यान आपण बनवलेलं आहे आणि सदर वनपरिक्षेत्रामध्ये भरपूर पर्यटक असंख्य संख्येने या फुलपाखरू उद्यानाला भेट देत असतात. राधानगरी तालुक्यामध्ये आणि या वन्यजीव क्षेत्रामध्ये भारतामधील सर्वात लहान अगदी ग्रास ज्युवेलपासून भारतातील सर्वात मोठे फुलपाखरू सदर्न बर्डविंग पर्यंतचे असे असंख्य फुलपाखरं इथे पाहायला मिळतात आणि या बटरफ्लाय गार्डनचा म्हणजेच फुलपाखरू उद्यानाचा आस्वाद सर्व पर्यटकांनी इथून पुढे जरूर घ्यावा.
राधानगरीतील या उद्यानात पंचावन्न पेक्षा जास्त प्रजातींची फुलपाखरं नोंदली गेली आहेत. ऑक्टोबरनंतर अनेक पर्यटक या उद्यानात येतात आणि स्थानिकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण होतात. सह्याद्रीच्या पश्चिम घाटात अनेक फुलपाखरं आढळतात. अत्यंत मनमोहक आणि कसलाही उपद्रव नसलेली ही फुलपाखरं बघणं हा सुद्धा पर्यटकांसाठी वेगळा अनुभव असतो. कण्हेर, लांजूळ, गंधराज, करवंद, पावटा, तगर, पळस अशा फुलांमधून मधुर परागकण मिळत असल्यानं फुलपाखरं या उद्यानाकडे आकर्षित होतात. सकाळी आणि संध्याकाळी फुलपाखरं सर्वाधिक सक्रिय असतात. त्यावेळी पर्यटकांचा ओघ वाढतो. राधानगरी फुलपाखरू उद्यान केवळ पर्यटन केंद्र नाही, तर निसर्ग संवर्धनाचा एक प्रेरणादायी प्रयोग ठरत आहे. B News साठी राधानगरीहून श्रीकांत जाधव.